नमस्कार, कसे आहात सगळे? मी शिवानी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. ॲक्च्युली आज मी पित्तदोष तर आणि त्या पित्तदोषावरती तो कमी करण्यासाठी आपण कोणते घरगुती उपाय करायचे तर ह्या संबंधित एक व्हिडिओ शेअर करणार होती. पण त्या संबंधितची आणखीन माहिती कलेक्ट करत असताना मला एक वेगळ्या टॉपिकवरती तुमच्याशी बोलावंसं वाटलं. ती माहिती तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली, त्यामुळं हा व्हिडिओ त्यासाठीच आहे. तर आपण घरगुती उपाय करण्या अगोदर आपलं शरीर, आपल्या शरीराचे दोन प्रकार आणि आपल्या शरीरामध्ये असणारे तीन दोष कोणते आहेत तर त्या संबंधीची थोडी इन डिटेल माहिती आपण आज बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या शरीराचे दोन भाग पडतात, एक स्थूल शरीर आणि एक दुसरं सूक्ष्म शरीर. पुन्हा एकदा ऐका, आपल्या शरीराचे दोन भाग असतात, एक स्थूल शरीर आणि दुसरं सूक्ष्म शरीर. आता स्थूल शरीर म्हणजे काय? तर स्थूल शरीर म्हणजे हे आपलं शरीर जे आपल्याला आईबाबांमुळे मिळालेलं आहे व हे ते शरीर जे आपण अन्न, फळभाज्या, पालेभाज्या इतर इत्यादी खाऊन आपण ते आता वाढवत आहोत, हे झालं स्थूल शरीर. तर दुसरा प्रकार म्हणजे सूक्ष्म शरीर. सूक्ष्म शरीर म्हणजे आपल्या या स्थूल शरीराला गती, ऊर्जा, चालना देण्याचं काम हे आपलं सूक्ष्म शरीर करत असतं. आयुर्वेदानुसार आपल्या या सूक्ष्म शरीरामुळे आपलं हृदय आणि शरीरातील सेल्स हे ॲक्टिव्ह आहेत. त्यामुळे आयुर्वेदामध्ये शरीर हे दोन भागांमध्ये बघितलं जातं. एक म्हणजे स्थूल शरीर जे आपलं हे शरीर आहे आणि दुसरं म्हणजे सूक्ष्म शरीर, जे शरीर ज्यामुळे आपल्या स्थूल शरीराला ऊर्जा आणि चालना मिळते. तर सूक्ष्म शरीरामध्ये असणाऱ्या तीन दोषाबद्दल आपण माहिती घेऊया. आता सूक्ष्म शरीरामध्ये तीन दोष असतात. एक म्हणजे पित्तदोष, दुसरा म्हणजे वातदोष आणि तिसरा म्हणजे कफदोष. त्याचं कार्य कसं असतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर आता सगळ्यात पहिल्यांदा पहिला दोष बघूया, तो म्हणजे वातदोष. तर वातदोष काय करतो? तर सूक्ष्म शरीरात होणाऱ्या ज्या क्रिया असतात म्हणजेच मोशन्स असतात त्यांना कंट्रोल करण्याचं काम हे वातदोष करतो. म्हणजेच आपला जो शरीरात होणारा रक्तप्रवाह असेल किंवा मलमूत्र विसर्जन असेल, त्यालाच आपण ब्लड फ्लो म्हणतो किंवा युरिन फ्लो म्हणतो, तर ते कंट्रोल करण्याचं काम हे वातदोष करत असतो.
किंवा श्वास घेणे, श्वास सोडणे, म्हणजेच श्वासोच्छ्वास जी क्रिया आहे, ब्रीथ इन ब्रीथ आउट, तर हे कंट्रोल करण्याचं कामसुद्धा शरीरातला सूक्ष्म शरीरातला जो वातदोष आहे तो करत असतो. दुसरा दोष म्हणजे पित्तदोष. तर पित्तदोष काय करतं, हे आपल्या सूक्ष्म शरीराचे जे तापमान असतं म्हणजेच जी उष्णता असते ती कंट्रोल करण्याचं काम हे पित्तदोष करतं. थोडक्यात आपल्याला जे आपण अन्न खातो ते डायजेशनसाठी म्हणजेच ते पचन होण्यासाठी जी आपल्याला उष्णता लागते ती प्रोड्यूस करण्याचं काम हे पित्तदोष करतं. आपण अन्न खाल्लं, आपण जेवलो की आपल्या शरीरात एक ऊर्जा येते, आपल्याला एक शरीरात ताकद आली, आपण म्हणतो की ताकद आली, आता मी जेवलो, आता माझ्यात ताकद आली. तर आपल्या शरीराला जी ताकद मिळते, एनर्जी मिळते, तर ती प्रोड्यूस करण्याचं काम, ती दर्शवण्याचं कामसुद्धा हे पित्तदोष करत असतं. त्यासाठी लागणारी जी उष्णता आहे, जे तापमान आहे ते दर्शवण्याचं काम हा पित्तदोष करत असतो. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा दोष म्हणजे कफदोष. तर हा कफदोष काय करतो, तर आपलं शरीर स्थिर ठेवण्याचं काम जे असतं ते हा दोष करत असतो. म्हणजेच आपलं शरीर स्थिर, तसेच आपल्या शरीराला पोषण देण्याचं काम जे असतं ते या कफदोषाचं असतं. आणखीन दुसरं महत्त्वाचं काम जे हा करतो ते म्हणजे आपल्या शरीरातील इतर जे दोन दोष आहेत म्हणजेच वातदोष आणि पित्तदोष, तर त्यांनासुद्धा बॅलन्स करण्याचं काम हा तिसरा कफदोष करत असतो. आता तुम्ही म्हणाल की वात, पित्त आणि कफ हे जर आपल्या शरीरामध्येच आहेत तर मग त्यांना दोष का म्हटलं गेलंय? तर हे तीन जे आहेत म्हणजेच वात, पित्त आणि कफ यांच्या तिघांमधला जर समतोल बिघडला म्हणजेच त्यांचा जर बॅलन्स बिघडला तर आपल्या शरीरामध्ये रोग उत्पन्न व्हायला सुरुवात होते. त्यामुळे Ayurveda मध्ये या तिघांना त्रिदोष असं म्हटलं गेलं आहे. आता या संबंधीचं Ayurveda मध्ये सांगितलेलं एक अतिशय महत्त्वाचं मी तुम्हाला उदाहरण पटवून देते. तर मासिक धर्माच्या वेळी स्त्रियांमध्ये पित्त व वात ह्या दोन्ही दोषांचं प्रमाण वाढतं, कारण त्यावेळेला शरीराला एक नवीन क्रिया हँडल करायची असते. म्हणजे आपल्याला जेव्हा periods येतात, आपल्याला जेव्हा मासिक पाळी येते तेव्हा आपल्या शरीरात ब्लड फ्लो होत असतो, बरोबर? मग ती एक क्रिया झाली आणि ती क्रिया, ती नवीन क्रिया आपल्या शरीराला हँडल करायची असते. त्यामुळे त्यावेळी आपल्या शरीरामध्ये दोन दोष वाढतात, तो म्हणजे एक म्हणजे पित्तदोष आणि दुसरा म्हणजे वातदोष.
तर periods च्या वेळेला वातदोष शरीरामधला का वाढतो? तर मगाशी सांगितल्याप्रमाणे वातदोष हे काय दर्शवतो, तर शरीरामध्ये होणाऱ्या ज्या क्रिया आहेत, मोशन्स आहेत, ते कंट्रोल करण्याचं काम हे वातदोष करत असतो. त्यामुळे periods मध्ये होणारा रक्तस्राव हा सुद्धा त्यामध्येच येतो आणि त्या काळात होणारा जो ब्लड फ्लो आहे तो वातदोष वाढवतो. तसेच या क्रियेमध्ये आपल्याला उष्णतेचीच म्हणजे ऊर्जेची गरज असते, ताकदीची गरज असते आपल्याला, आणि ते वाढवण्यासाठी म्हणून आपल्या शरीरामध्ये पित्तदोषसुद्धा त्यावेळेला वाढलेला असतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे पित्त काय दर्शवतं, तर आपल्या शरीरामध्ये हीट प्रोड्यूस करण्याचं काम हे पित्तदोषाचं असतं. त्यामुळे ज्यावेळेला आपल्याला महिलांना ज्यावेळेला मासिक पाळी येते त्यावेळेला तिच्या शरीरामध्ये एक नवीन क्रिया घडत असते आणि ही क्रिया घडत असताना ही क्रिया हँडल करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये दोन दोष वाढतात, दोन दोषांचं प्रमाण वाढतं, ते म्हणजे वातदोष आणि पित्तदोष. त्यामुळे आयुर्वेदामध्ये सुद्धा मासिक पाळीच्या वेळी अशा गोष्टींना मनाई केली गेली आहे ज्यामुळे आपल्या शरीरातील वात आणि पित्तदोष यांचा समतोल बिघडेल, यांना डिस्टर्ब होईल. अशा सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्या आयुर्वेदामध्ये मनाई केलेली आहे. त्या कोणत्या गोष्टी आहेत त्यासुद्धा आपण पुढे बघूया. पूर्वीच्या काळी जे आपले सुज्ञ लोक होते, तज्ज्ञ लोक होते, तर त्यांनी हे सांगून ठेवलं आहे की मासिक पाळीच्या वेळी स्त्रियांनी अंघोळ करायची नाही आहे. अंघोळ करण्याला सक्त मनाई केली गेलेली आहे, कारण आपल्याला मासिक पाळी आलेली असते आणि त्यावेळी आपल्या शरीरातलं पित्त हे प्राकृतिकरित्या वाढलेलंच असतं ऑलरेडी, आणि त्यात जर आपण आंघोळ केली तर ते त्याच्या विरुद्ध होईल आणि त्यामुळे मासिक पाळीच्या वेळी पूर्वीच्या काळी अंघोळ केली जात नव्हती, अंघोळ करण्यास सक्त मनाई केली जात होती. किंवा इतर वेळेला सुद्धा बघा, आपल्या घरीसुद्धा जेवल्यानंतर लगेच अंघोळ करायला मनाई केली जाते, कारण डायजेशन जे आहे आपलं अन्नपचनची जी क्रिया असते ती डिस्टर्ब होते. कारण आपण जेव्हा जेवतो त्यावेळेला अन्नपचन करण्यासाठी ऑलरेडी आपल्या शरीरामध्ये हीट प्रोड्यूस झालेली असते, पोटात उष्णता वाढलेली असते आणि अशा वेळेला जर आपण आंघोळ केली तर ती त्याच्या विरुद्ध होईल. त्यामुळे अशा क्रिया करण्यास त्या काळी म्हणजे पूर्वीपासूनच आपल्या आयुर्वेदामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे की मासिक पाळीच्या वेळी स्त्रियांनी आंघोळ करू नये. तसेच मासिक पाळीच्या वेळी केसावरून आंघोळ करण्याला तर अजिबातच म्हणजे परमिशन दिलेली नाही आहे, म्हणजे केसावरून आंघोळ करण्याला तर सक्त मनाई सांगितलेली आहे. पूर्वीचा जर तुम्ही वाचाल, Ayurveda वाचाल तुम्ही, तर त्यामध्ये स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे की स्त्रियांनी या दिवसात केसावरून तर बिलकुलच आंघोळ करायची नाही आहे. तसेच हातावरती मेहंदी ते सुद्धा लावायची नाही आहे, कारण काय होतं, आपण जेव्हा हातावरती मेहंदी लावतो त्यावेळेला ती मेहंदी जी असते ती आपल्याला कूलिंग इफेक्ट देते.
आणि ते त्या आपल्या शरीराच्या विरुद्ध असतं. शरीरात जे दोष वाढलेले असतात त्यांच्या ते विरुद्ध असतं, त्यामुळे त्यांना त्या कामामध्ये त्यांच्या डिस्टर्ब होऊ शकतं. त्यामुळे त्या काळात मेहंदी लावण्याला सुद्धा सक्त मनाई केली गेलेली आहे. तसंच मोठमोठ्याने हसणे, रडणे, आरडाओरड, गोंधळ या सगळ्या क्रियांमुळे सुद्धा शरीरातलं वाताचं जे प्रमाण आहे, वात दोषाचं जे प्रमाण आहे ते वाढू शकतं. त्यामुळे पूर्वीच्या काळी जेव्हा बाई किंवा महिलेला जेव्हा मासिक धर्म येत होता त्यावेळी तिला एका खोलीत शांत ठिकाणी बसवलं जात होतं. हे त्यामागचं मेन कारण आहे, ज्याचा गैरमार्गाचा त्याला वळण मिळालं, गैरमार्गी तिला वळण मिळालं. तर त्या एका खोलीत एका बाजूला शांत बसवण्याचं कारण हे आहे, जेणेकरून आरडाओरड, रडणं, हसणं यामुळे तिच्या शरीरातला दोष वाढू नये आणि तिला त्याचा त्रास होऊ नये. तर हे त्याच्या मागचं मेन कारण आहे. पूर्वीच्या काळी आणखीन एक गोष्टीला मनाई केली जात होती, ती म्हणजे केस विंचरणं. मासिक धर्माच्या वेळी केस विंचरण्याससुद्धा सक्त मनाई होती. कारण काय होतं, जेव्हा महिलेला मासिक धर्म येतो त्यावेळेला काय होतं तर शरीरामधला वातदोष वाढलेला असतो. तर अशा वेळी काय होतं, आपले जे केस असतात ते खूपच असे ड्राय, निस्तेज झालेले असतात आणि खूप गळतसुद्धा असतात त्यावेळेला. तुम्ही बारकाईने ह्याचं निरीक्षणसुद्धा करू शकता. ज्यावेळेला आपले periods असतात त्यावेळेला आपल्या केसांमध्ये असा एक ड्रायनेस असतो किंवा गळण्याचं प्रमाण थोडंसं वाढलेलं आपल्याला जाणवतं. तर त्यामुळे त्यावेळी केस विंचरण्याला सुद्धा मनाई केली जायची, जे आता कोण पाळत नाही, पण हे पूर्वीचं शास्त्र आहे. तसेच आपली जी हातापायाची नखं आहेत ती कापण्याला सुद्धा सक्त मनाई होती. कारण काय होतं, शरीरामधला जो वातदोष वाढलेला असतो त्यामुळं काय होतं, त्याचा परिणाम हा आपल्या बोन्सवरती झालेला असतो, बोन्सवरती होतो. हाडं जी असतात आपली ती ठिसूळ होतात आणि अशा वेळी जर आपण नखं कापलं किंवा आणखीन काय कोणती क्रिया केली तर आपल्याला इजा होण्याची शक्यता असते. तर अशा वेळी आपल्याला इजा होऊ नये म्हणून मासिक धर्माच्या वेळी केस विंचरणे तसेच नखं कापणे ह्या अशा क्रियांना सुद्धा सक्त मनाई होती. तर तुम्हाला माहिती आहे, पूर्वी मासिक पाळीच्या वेळी आणि आत्तासुद्धा आपल्याला म्हणजेच मुलींना, स्त्रियांना मासिक धर्म आला की आपण घरातल्या देवघरात जात नाही, इतर बाहेर मंदिरामध्ये जात नाही, म्हणजेच कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये आपण सहभागी होत नाही.
हे पूर्वीच नाही, आजही ही पद्धत चालू आहे. तर यामागचं कारण काय होतं तर ते मी तुम्हाला आज सांगते. माझ्या अभ्यासानुसार, मी मिळवलेल्या माहितीनुसार ते मी तुम्हाला समजावून माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते. तर मी सगळ्यात पहिला जे सांगितलं की मासिक धर्माच्या वेळी हे दोष जे त्रिदोष आहेत ते मेंटेन करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर पूर्वीच्या काळी आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं होतं, जे मी पहिलं तुम्हाला सांगितलं की जेव्हा महिलेला मासिक धर्म येतो त्यावेळी तिला आंघोळ करण्यास सक्त मनाई केलेली आहे. आपल्या आयुर्वेदामध्ये मासिक धर्माच्या वेळी आंघोळ करण्यास स्त्रीला सक्त मनाई केलेली आहे. तर मंदिरात न जाण्यामागचं एक मुख्य कारण म्हणजे आंघोळ न करता आपण मंदिरात जातो का? तर नाही, आपण न आंघोळ करता मंदिरात जाणं योग्य नाही. तर हे त्यामागचं पहिलं कारण आहे. पूर्वी आयुर्वेदामध्ये मासिक धर्माच्या वेळी स्त्रीला आंघोळ करण्यास मनाई होती, त्यामुळे आपण आंघोळ न करता मंदिरात जात नाही, त्यामुळे मासिक धर्माच्या वेळी स्त्रिया मंदिरात जात नव्हत्या. आणि दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मंदिरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. आपण मंदिरात गेल्यानंतर आपण म्हणतो की मला खूप फ्रेश वाटतंय, मला ताजंतवानं वाटतंय, पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं मला वाटतंय. म्हणजेच मंदिरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. आणि मासिक धर्माच्या वेळेला आपल्याला काय होतं तर आपल्या शरीरामध्ये पित्तदोषसुद्धा वाढलेला असतो. पित्तदोषाचं काम आहे काय, तर शरीरामध्ये एनर्जी प्रोड्यूस करणं. तर मासिक धर्माच्या वेळी आपल्या शरीरामध्ये पित्तदोष हा वाढलेला असतो आणि अशा वेळी जर एनर्जेटिक ठिकाणी म्हणजे फॉर एक्झाम्पल मंदिर, आपण अशा ठिकाणी गेलो तर आपल्या शरीरातील जो पित्तदोष आहे, आपल्या शरीरातली जी ऊर्जा आहे ती आणखीनच जास्त प्रमाणात वाढेल आणि त्याचा त्या महिलेला त्रास होऊ शकतो. या कारणामुळे म्हणून महिलांना मासिक धर्माच्या काळी मासिक धर्माच्या त्या पिरियडमध्ये मंदिरात जाण्यास मनाई केली गेलेली आहे. ह्याचं तुम्हाला कारण कळलं? मी माझ्या परीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या शरीरामध्ये मासिक पाळीच्या वेळेला पित्तदोष वाढलेला असतो. पित्तदोष आपल्या शरीरामध्ये काय करतो तर हीट प्रोड्यूस करतो, उष्णता निर्माण करण्याचं काम करतो. मंदिर काय करतं, मंदिरामध्ये काय होतं तर आपल्याला एक ऊर्जा मिळते, आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. मंदिरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते. अशा वेळी आपल्या शरीरामध्ये ऑलरेडी हीट प्रोड्यूस झालेली असते आणि आपण जर मंदिरात गेलो तर ती आणखीन कितीतरी पटीने ती ऊर्जा आपल्या शरीरातली वाढू शकते आणि त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो. तर तो त्रास होऊ नये यासाठी म्हणून मासिक धर्माच्या वेळी स्त्रियांना, मुलींना ह्यांना मंदिरात जाण्यासाठी मनाई केली गेलेली आहे. तर आता काहींना प्रश्न पडेल की आता आम्ही नक्की करायचं तरी काय? हसायचं नाही, बोलायचं नाही, झोपायचं नाही, उठायचं नाही, काम नाही करायचं, मग आम्ही करायचं काय? अशा वेळेस आम्ही काय करायचं?
तर Ayurveda मध्ये पूर्वीच्या काळी आपल्या सांगितले आहे की ज्यावेळेला स्त्री मासिक धर्मात असते त्यावेळेला तिने साधना करावी, म्हणजेच मेडिटेशन. तर या दिवसांमध्ये स्त्रियांनी एका शांत जागी बसून ध्यान किंवा साधना करण्याला विशेष महत्त्व दिलं आहे, म्हणजे ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये आता मेडिटेशन असं म्हणतो. आणि ह्यामागे सुद्धा एक सायंटिफिक रिझन आहे आणि ते म्हणजे असं की मासिक पाळीमध्ये जेव्हा ती स्त्री असते तेव्हा तिला रजस्वला स्त्री असं देखील म्हटलं जातं. आता रजस्वला स्त्री म्हणजे काय, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. मला ज्याप्रमाणे एक्सप्लेन करता येईल त्याप्रमाणे मी तुम्हाला ते करून सांगते. तुम्ही पण शांतपणे ऐका, म्हणजे तुम्हाला सुद्धा ते नक्की कळेल. आता रजस्वला म्हणजे काय, तर रजस्वला म्हणजे रजगुण जे असतात ते मासिक धर्माच्या वेळी आपलं शरीर सोडून चाललेले असतात. जर तुम्ही मासिक पाळीच्या वेळेस जर रज, सत आणि तम या गुणांबद्दल जर ऐकलं असेल, वाचलं असेल तर तुम्हाला ते आणखीन जास्त चांगल्या प्रकारे ते कळेल असं मला वाटतंय. रजगुण जो असतो आपल्या शरीरातला, तर तो काय करतो, तर तो क्रिया दर्शवतो थोडक्यात. त्यामुळे तुम्ही बघा, आपल्याला जेव्हा मासिक धर्म येतो, आपल्याला जेव्हा periods येतात त्यावेळेला आपल्याला असा कंटाळा आल्यासारखा वाटतो, आपल्याला आळस आल्यासारखा वाटतो. तर ते ह्या गोष्टीमुळे जो रजगुण असतो, जे रजगुण असतात आपल्या शरीरातले, ते निघून जाण्याचा हा कालावधी असतो. त्यामुळे आणि रजगुण काय दाखवतो, तर आपल्याला आपल्या शरीरामध्ये क्रिया दर्शवण्याचं काम हे हा रजगुण करतो आणि तोच निघून जात असल्यामुळे त्या पिरियडमध्ये, त्या कालावधीमध्ये आपल्याला थकवा आल्यासारखं वाटतं, आळस आल्यासारखं वाटतं, काही काम करू नये असं वाटतं. आणि अशा वेळी आपल्या शरीरामध्ये सत आणि तम हे दोन गुण बाकी असतात, बरोबर? तीन गुण म्हटलं रज, तम आणि सत. त्यातला रजगुण आपल्या ह्या वेळेमध्ये निघून चाललेला असतो, त्यामुळे सत आणि तम हे दोन गुण आपल्याकडे शरीरामध्ये बाकी असतात. आता रजगुणांच्या अनुपस्थितीमध्ये सत मार्गाकडे आपण सहज जाऊ शकतो, कारण आपण त्या कालावधीमध्ये क्रियांपासून, कामांपासून लांब असतो. त्यामुळे आपल्या धर्मानुसार आपण या कालावधीमध्ये सतगुणांकडे अधिक सहज जाऊ शकतो. त्यामुळे या पिरियडमध्ये ध्यान करण्याला किंवा साधना करण्याला, मेडिटेशनला विशेष महत्त्व दिलं आहे. तुम्ही अनुभवलं असेल, आपण ठरवलं की मेडिटेशन करायचं किंवा आपण ध्यानाला बसायचं, असं होत नाहीच शक्यतो. आता माझ्याकडून सुद्धा हे होत नाही. पण आपण असं ठरवलं की आपल्यामध्ये काय अडथळा येतो, तर नाही माझं काहीतरी काम आहे किंवा मला इकडे इकडे जायचं आहे, म्हणजे मला कुठली तरी क्रिया करायची आहे, मला बाबा भांडी घासायची राहिलेत, माझे कपडे धुवायचे राहिलेत, म्हणजे आपण कुठल्या तरी क्रियेमुळे आपण ह्या गोष्टीपासून लांब जातो, कुठल्या तरी कामापासून ह्या गोष्टीपासून आपण लांब जातो. म्हणजेच थोडक्यात रजगुण जे आहेत ते आपल्या ह्या ज्या सतमार्गाकडे जाण्यासाठीच्या प्रोसेसमधला एक मोठा अडथळा असतो. त्यामुळे ह्या वेळेमध्ये तेच निघून जात असतात शरीरामधून, त्यामुळे आपण सतम गुणांकडे जास्त सहज वळू शकतो. म्हणून त्या काळात साधनेला जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. तुम्ही अनुभवलं सुद्धा असेल, तुम्ही पाहिलं सुद्धा असेल, जेव्हा आपण मासिक पाळीच्या वेळेला आपला जो तो काळ असतो त्यावेळेला आपल्याला शांत राहायला आवडतं, शांत ठिकाणी बसायला आवडतं, कुणाची किरकिर नको असते, कुणाची वटवट नको असते आपल्या डोक्यापाशी. म्हणजेच आपल्याला त्यावेळी शांत बसावंसं वाटतं आणि त्याचंच हे उत्तम उदाहरण आहे. त्यामुळे आपण त्या दिवसामध्ये शांत बसून मेडिटेशन केलं पाहिजे, चांगले विचार केले पाहिजे, जेणेकरून त्याचा फायदा आपल्या शरीराला होईल. तर ज्यांच्याकडे अजूनही मासिक धर्माच्या वेळी महिलांना, मुलींना गैरवागणूक दिली जाते, अशुद्ध म्हणून हिनवलं जातं किंवा अपवित्र म्हणून बोललं जातं, तर त्यांच्यासाठी माझी विनंती की तुम्ही यामागचं सायन्स आधी समजून घ्या, त्यानंतर तुम्ही कृती करा. कृती करताना 10 वेळा विचार करा. ह्या गोष्टी आहेत, हे शरीरात होणाऱ्या जे बदल असतात त्यावेळी, त्या बदलांमुळे, त्या दोषांमुळे त्या महिलेला कोणताही त्रास होऊ नये, त्या महिलेला इजा होऊ नये, हाच त्यामागचा प्रामाणिक हेतू होता. तर तुम्ही तो जो हेतू आहे तो समजून घ्या. त्यामागे जी कारणं आहेत, सायंटिफिक जी प्रूव्ह झालेली जी कारणं आहेत ती तुम्ही समजून घ्या, जेणेकरून त्या महिलांना कुठल्याही त्रासाला सामोरं जावं लागणार नाही आणि त्या दिवसांमध्ये ती महिला किंवा त्या मुलीसुद्धा तितकंच कम्फर्टेबल फील करतील. तुम्ही त्यांची काळजी घ्या. तुम्ही तुमच्या लहान मुली असतील तर तुम्ही त्यांना समजावून सांगा, त्यांना समजून घ्या, त्यांना त्यांची स्पेस द्या. असं केल्यामुळे काय होईल, आपल्या शरीरातले जे हे त्रिदोष आहेत ते सगळ्यात आधी म्हणजे बॅलन्स राहतील आणि त्याचा त्या मुलींना किंवा त्या महिलांना त्रास होणार नाही. तर हा छोटासा व्हिडिओ होता यासाठीचा, आपल्या शरीरातले त्रिदोष. I hope मी तुम्हाला माझ्या परीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. तरीसुद्धा जर काही चुकलं असेल तर माहिती सांगण्यामध्ये काही चुकलं असेल तर माफी मागते आणि इथेच थांबते. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.